नमस्कार मंडळी, आज आपण दसरा विशेष थाळी बनवतो आहे. या थाळीतील सगळे पदार्थ अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले आहे आणि कमी वेळात तयार होणारे आहे. एक ते दीड तासामध्ये ही संपूर्ण थाळी तयार होते. चला तर मग लगेचच आपण थाळी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण छोलेची भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे एक कप छोले रात्रभर भिजवून घेतलेले आहे. आता हे छोले आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर कुकरमध्ये टाकून घेतले, सोबतच एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे शिजण्यासाठी. एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी विलायची, एक तेजपान टाकून घेतलं, पाव चमचा मीठ टाकलेला आहे आणि आता कुकरचं झाकण लावून त्या कुकरच्या मीडियम गॅसवरती चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर होतो आहे तोपर्यंत झटपट शेवयाची खीर इथे बनवून घेऊया. एक टेबलस्पून तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये एका कपाला थोड्याशा कमी इथे शेवया घेतलेल्या आहे. शेवया छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहे. गॅस इथे कमीच ठेवायचा, कमी गॅसवरती शेवया भाजायच्या आहे. अगदी दोन ते तीन मिनिटं लागतात शेवया भाजायला. खूप जास्त डार्क रंग याचा करायचा नाही, नाहीतर शेवयाला कडवट टेस्ट येऊ शकते. बघा हलकासा याचा तांबूस रंग आलेला आहे. आता लगेचच यामध्ये दूध टाकायचं आहे. तर एक लिटर इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर दूध म्हशीचंच घ्यायचं, म्हणजे खिरीला चवसुद्धा छान येते आणि खूप जास्त दूध आटवावंसुद्धा लागत नाही. दूध इथे पहिलेच गरम करून घेतलं होतं, त्यामुळे साईसकट दूध वापरलेलं आहे. दहा बारा केशरच्या काड्या इथे टाकून घेतल्या, म्हणजे शेवयाला चव आणि रंग दोन्हीही छान येईल. आता इथे दुधाला उकळी आणून घ्यायची आहे. तर सतत अशा प्रकारे याला हलवत राहायचं आहे. आता इथे बघू शकता दुधाला उकळी आलेली आहे. आता दुधाला उकळी आली की यामध्ये साखर टाकून घ्यायची. तर वन थर्ड कप इथे मी साखर टाकते आहे. तर एवढ्या साखरेने खीर जी आहे ती बऱ्यापैकी गोड होते, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी किंवा अधिक तुम्हाला करता येईल. आता साखर टाकल्यानंतर व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आणि आता पुन्हा पाच मिनिटं इथे हे जे दूध आहे हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर ही शेवयाची खीर जी आहे अगदी झटपट तयार होते, खूप जास्त वेळ याला लागत नाही. बघा इथे पाच मिनिटं झालेले आहे. आता थोडेसे ड्रायफ्रूट्स साईडच्या गॅसवरती मी एक चमचा तुपामध्ये भाजून घेतलेले आहे. आता हे ड्रायफ्रूट्स खिरीमध्ये टाकायचे. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे आणि आता पुन्हा पाच मिनिटं इथे आपल्याला दूध जे आहे ते आटवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीपासून तर आतापर्यंत फक्त दहा मिनिटं हे जे दूध आहे हे मी आटवून घेतलेलं आहे. तर आता बघू शकता पुन्हा पाच मिनिटं इथे झालेले आहे. खीर जी आहे ती आपली तयार झालेली आहे. आता इथे जरी ही पातळ दिसत असली तरी सुद्धा थंड झाल्यावर भरपूर घट्ट येणार आहे, त्यामुळे खूप जास्त आटवायची नाही. तर झटपट शेवयाची खीर आपली तयार झालेली आहे.
आता एवढ्या वेळामध्ये आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे. छोले आपण चेक करून घेऊया. तर बघा अगदी व्यवस्थित हे छोले शिजलेले आहे. आता भाजी आपल्याला बनवायची आहे, त्यासाठी एक वाटण तयार करून घेऊ. एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, सोबतच तीन चार लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलं, अगदी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बघा हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये पाव चमचा जिरा आणि पाव चमचा मोहरी टाकली. दोन मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून टाकलेले आहे. कांदा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. या भाजीसाठी आपल्याला कुठलाही मसाला वगैरे भाजायचा नाही आहे, अगदी झटपट भाजी तयार होते. बघा कांदा छान लालसर रंगावरती इथे परतून घेतलेला आहे. आता यामध्ये जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आणि आता या वाटणातील सगळं साहित्य इथे कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे हा सगळा मसाला इथे तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा हे सगळं छान परतून झालेलं आहे. साईडने याला तुम्ही बघू शकता छान तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता लगेचच यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. तर एक मोठा चमचा लाल तिखट टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद टाकली, एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ टाकलं, एक चमच्याच्या जवळजवळ मीठ इथे वापरलेलं आहे. अर्धा चमचा घरचा गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा कसुरी मेथी टाकून घेतली. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे मसाले जळू नये म्हणून थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेते. तर ज्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्यामध्येच अर्धा वाटी पाणी घेऊन यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता तेल सुटतपर्यंत हे पुन्हा एकदा परतून घ्यायचं आणि लगेचच जे छोले आपण शिजवून घेतले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित हे छोले मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. या छोल्यामध्ये पनीर सुद्धा मी टाकणार आहे, पण ते सगळ्यात शेवटी टाकणार आहे. बघा छोले इथे छान परतून झालेले आहे. आता याला थोडंसं मी पाणी टाकणार आहे, कारण थोडीशी मला इथे ग्रेव्ही करायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्हीचं प्रमाण घट्ट किंवा पातळ तुम्हाला करायचे आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठेवू शकता. पाणी टाकल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं फक्त मीडियम गॅसवरती इथे ही भाजी शिजवून घ्यायची आहे. बघा आता भाजी शिजलेली आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा कप पनीर टाकलेलं आहे. पनीर थोडंसं तेलावरती परतून घेतलं होतं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. भाजीचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. ही भाजी पुरीसोबत खायची आहे, त्यामुळे रस्सा इथे बघू शकता खूप जास्त पातळ केलेला नाहीये. अगदी झटपट छोले पनीरची भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेतला. आता लगेचच पुलाव बनवून घेऊया. पुलावसाठी इथे एक कप तांदूळ मी पाच ते दहा मिनिटं आधी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला भिजत ठेवले होते. आता लगेचच पुलाव बनवून घेऊया. पुलाव बनवण्यासाठी तीन ते चार टेबलस्पून तेल हंडीमध्ये गरम करून घेतलं. यामध्ये काही खडे मसाले टाकायचे आहे.
तीन ते चार काळी मिरी, तीन ते चार लवंग, त्यानंतर एक तेजपान घेतलं, दोन दालचिनीचे तुकडे, एक हिरवी विलायची आणि एक मोठी विलायची घेतली आणि अर्धा चमचा शहाजिरं घेतलेला आहे. सोबतच एक छोट्या आकाराचा कांदा आणि तीन चार लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून टाकल्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. साधा सिंपल पुलाव आपल्याला बनवायचा आहे, त्यामुळे खूप जास्त मसाल्यांचा वापर केला नाही. आता हे मसाले थोडेसे परतून घ्यायचे आहे, याचा रंग बदलवायचा नाहीये, नाहीतर पुलावचा रंगसुद्धा बदलेल. त्यानंतर काही भाज्या इथे मी घेतलेल्या आहे. तर इथे मी मटार, गाजर आणि कॉर्नचे दाणे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या घेऊ शकता, पनीरसुद्धा वापरू शकता, पण मी पनीर भाजीमध्ये टाकलेलं आहे त्यामुळे इथे टाकलं नाही. पाच मिनिटं या भाज्या परतून घ्यायच्या. त्यानंतर जे तांदूळ आपण भिजत ठेवले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि आता हलक्या हाताने हे तांदूळ मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे. तांदूळ भिजलेले आहे त्यामुळे तुटू शकतात, म्हणून खूप जास्त जोराजोरात याला परतवायचं नाही. इथे तांदूळ परतून झाले की यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. एक कप तांदूळ घेतले होते त्यासाठी दोन कप पाणी टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता याला एक उकळी आली की यामध्ये मी मीठ टाकायचं विसरले होते, मीठ टाकून घेतलं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅस अगदी कमी करायचा आणि कमी गॅसवरती दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हा पुलाव शिजवून घ्यायचा आहे. पुलाव शिजतो आहे तोपर्यंत पुऱ्यांसाठीचं पीठ भिजवून घेऊया. दोन कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर तीन ते चार टेबलस्पून रवा घेतला. रव्यामुळे पुऱ्या ज्या आहेत त्या अजिबात तेलकट होत नाही. अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं, एक चमचा पिठी साखर टाकली आहे. साखरेमुळे पुऱ्यांना रंग छान येतो. आणि आता अगदी थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पुऱ्या करण्यासाठी पीठ जे आहे ते घट्टच मळायचं आहे, म्हणजे पुऱ्या अजिबात तेलकट होणार नाही. बघा अशा पद्धतीचं पीठ असायला हवं. पुऱ्यांचं पीठ मळून झालेलं आहे. आता पाच दहा मिनिटं याला झाकून बाजूला ठेवून देऊया. आता एवढ्या वेळामध्ये आपला पुलाव जो आहे तो सुद्धा शिजलेला आहे. आता बघून घेऊया. बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत पुलाव आपला तयार झालेला आहे. याचा रंग बघू शकता किती छान आला आहे. अगदी पांढरा शुभ्र पुलाव दिसतो आहे आणि यातल्या भाज्या यामध्ये अगदी कलरफुल दिसत आहेत. बघा भाताचा दाणा इथे मी चेक करून बघितला, तो सुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. अगदी झटपट आपला पुलाव सुद्धा तयार झालेला आहे. आता लगेचच एक सुकी भाजी बनवून घेऊया. त्यासाठी दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलं, अर्धा चमचा जिरं टाकलं, एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये पाव चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ही पेस्ट सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकलं, पाव चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर फुलगोबी आणि बटाट्याची भाजी आपण बनवतो आहे. तर पाव किलो इथे फुलगोबी घेतली होती आणि एक छोट्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. आता हे फुलगोबी आणि बटाटा मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आता भाजी शिजण्यासाठी तीन चार टेबलस्पून पाणी टाकून घेतलं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटं अगदी कमी गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची. तोपर्यंत झटपट बुंदी रायता बनवून घेऊया. त्यासाठी एक कप फेटलेलं दही घेतलं. दही खूप आंबट घ्यायचं नाही आणि अर्धा कप त्यामध्ये पाणी टाकून घेतलं. पाव चमचा काळं मीठ आणि पाव चमचा साधं मीठ टाकलं. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून टाकल्या. चार ते पाच पुदिन्याची पानं अगदी बारीक चिरून टाकली आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरलेली आणि अर्धा चमचा यामध्ये बुंदी टाकून घेतली, खारी बुंदी जी असते ती. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट आपला बुंदी रायता तयार झालेला आहे. तुम्हाला जर रायत्याला तडका द्यायचा असेल तर तडकासुद्धा देऊ शकता, मी साधाच ठेवलेला आहे. आता एवढ्या वेळात आपली भाजीसुद्धा झालेली आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये पाव चमचा आमचूर पावडर आणि दोन ते तीन चिमूट काळा मसाला टाकला. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. या भाजीमध्ये आपण टोमॅटो नाही टाकला म्हणून आमचूर पावडर टाकली. बटाटा बघा व्यवस्थित शिजलेला आहे आणि फुलगोबीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. आता मुगाची भजी आज आपल्याला बनवायची आहे. त्यासाठी एक कप मूग डाळ तीन ते चार तासापूर्वी भिजवून घेतली आणि चाळणीवरती याला काढून घेतली, म्हणजे यातलं संपूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. डाळ जी आहे ती कोरडी झालेली आहे. आता लगेचच मिक्सरच्या पॉटमध्ये डाळ टाकून घेतली आणि थोडीशी जाडसर याला वाटून घेतलेली आहे. यामध्ये पाणी अजिबात पाहिजे नाही, म्हणजे डाळ जी आहे ती अगदी व्यवस्थित वाटल्या जाते. आता ही वाटलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घेतली. आता यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून टाकलेल्या आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकलं, चवीनुसार मीठ टाका. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर टाकली आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला. दोन छोट्या आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतले चॉपरमध्ये आणि ते इथे टाकले. अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत ही मुगडाळीची भजी तयार होतात. बघा भज्यांचं जे पीठ आहे ते इथे आपलं तयार झालेलं आहे. आता हे पीठ जरा वेळ आपण बाजूला ठेवून देऊया. पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेऊया. आता इथे पुऱ्यांचं पीठ व्यवस्थित मुरल्या गेलेलं आहे. एकदा पुन्हा याला मळून घेतलं आणि एक छोटा गोळा इथे मी घेतलेला आहे. मीडियम आकाराच्या पुऱ्या आपल्याला करायच्या आहे. पोळपाटाला तेल लावून पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटताना तेलाचाच वापर करायचा. पीठ जर वापरलं तर तेलामध्ये पुरी तळताना तेल खराब होऊ शकतं. बघा पुरी इथे लाटून झालेली आहे. लगेचच पुरी तळून घेऊया. पुरी तळताना तेल जे आहे ते कडकडीतच गरम असायला हवं. पुरी तेलामध्ये टाकून घ्यायची. झाराच्या साहाय्याने वर असा दाब देऊन पुरी फुलवून घ्यायची आहे. बघा अगदी टम्म फुगलेली आहे. पुरीचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. साखर आपण पुरीच्या पिठामध्ये टाकली होती त्यामुळे पुऱ्यांना रंग छान येतो. पुन्हा एक पुरी इथे मी तळून दाखवते. बघा दुसरी सुद्धा पुरी अगदी टम्म फुगलेली आहे. अजिबात तेलकट या पुऱ्या होत नाही.
आता पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहे. थोडेसे ताटामध्ये वाढण्यासाठी पापड मी इथे तळून घेते. तर तांदळाचे पापड माझ्याकडे आहे, हे अगदी छोट्या आकाराचे आहे. तर पापडसुद्धा इथे मी तळून घेतलेले आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला मुगडाळीची भजी तळायची आहे. तर थोडंसं हे कडकडीत तेलाचं मोहन या भजीच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे यामध्ये सोडा वगैरे टाकायची गरज पडत नाही. अगदी कुरकुरीत मुगडाळीची भजी तयार होतात. आता जेवढी मावतील तेवढी भजी तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. भजी जी आहे ती मीडियम गॅसवरतीच तळायची. तेलावरचा फेस थोडासा कमी झाला आणि खालच्या बाजूनी भजी कडक झाली की ती पलटवून घ्यायची आणि छान लालसर रंगावरती भजी मीडियम गॅसवरती तळून घ्यायची आहे. तर बघा भज्यांचा छान लालसर रंग आलेला आहे. लगेचच भजी आपण काढून घेऊया, तयार झालेली आहे. कुरकुरीत मूगडाळीची भजी आपली तयार झालेली आहे आणि ही भरपूर वेळपर्यंत अशीच कुरकुरीत राहतात. थाळीतील सगळे जे पदार्थ आहे ते आपले तयार झालेले आहे. लगेचच आपण ताट वाढून घेऊया. तर सुरुवातीला इथे शेवयाची खीर वाढून घेतलेली आहे. आता इथे तुम्ही खीर बघू शकता, पहिलेपेक्षा ही किती घट्ट आलेली आहे. त्यानंतर छोले पनीरची भाजी वाढून घेतली, सुकी भाजी इथे वाढलेली आहे फुलगोबी आणि बटाट्याची. त्यानंतर पुलाव, त्यानंतर इथे बुंदी रायता वाढून घेतला आणि थोडंसं वाटीमध्ये सलाड ठेवलेलं आहे, ज्यामध्ये गाजर, मुळा आणि कांदा आहे अगदी बारीक चिरलेला. ताटामध्ये भजी वाढून घेतली, त्यानंतर पापड आणि सगळ्यात शेवटी पुऱ्या ठेवून घेतलेल्या आहे. तर संपूर्ण ताट इथे आपलं वाढून झालेलं आहे. तर जेवढं प्रमाण आज मी इथे सांगितलेलं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये चार ते पाच लोकांसाठी स्वयंपाक तयार होतो. तर थोडीशी जर पूर्वतयारी तुम्ही करून ठेवली तर अगदी एक ते दीड तासामध्ये ही संपूर्ण थाळी तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला ही दसरा विशेष थाळी मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.